दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा dr. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही थोड्याच दिवसामध्ये येणार आहे. 14 एप्रिल हा dr. बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती दिन भारतभरच नव्हे तर दुसऱ्या देशामध्ये सुद्धा साजरा करण्यात येतो. dr. बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाचे संविधान लिहिले आणि म्हणून त्यांना भारतीय संविधानाचे निर्माते म्हणतात, भारतीय घटनेचे शिल्पकार म्हणतात. dr. बाबासाहेब आंबेडकरांनी विपरीत परिस्थितीमध्ये अचूक मार्ग काढून, अतिशय परिश्रम करून, 18-18 तास अभ्यास करून त्यांनी शिक्षण घेतले आणि शिक्षण घेत असताना त्यांनी सामाजिक कार्याला सुरुवात केली. dr. बाबासाहेब आंबेडकर हे वकील झाले, त्यांनी वकिलीचा व्यवसाय केला, प्रोफेसर झाले. परंतु ज्या समाजामध्ये त्यांनी जन्म घेतला त्या समाजाचा उद्धार त्यांना करायचा होता, त्या समाजाचा विकास त्यांना करायचा होता. घाणीमध्ये पशुसमान जीवन जगणारा समाज, ज्या समाजाला अन्न पोटभर मिळत नव्हतं, अंगाला घालायला कपडेसुद्धा मिळत नव्हते, राहायला घरसुद्धा नव्हतं, कचऱ्याच्या घरात, कुळाच्या घरात किंवा उघड्यावर गावकुसाबाहेर या समाजाला आपले जीवन जगावे लागत होते. अशा अस्पृश्य समाजामध्ये, महार जातीमध्ये dr. बाबासाहेब आंबेडकर हे जन्माला आले आणि या देशामध्ये जी चातुर्वर्ण्य व्यवस्था होती, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, अतिशूद्र, त्या चारही वर्णाचा बाबासाहेब आंबेडकरांनी अभ्यास केला. खरे तर सगळेच मानव प्राणी या निसर्गावर, या भूतलावर जन्माला आलेले आहेत आणि म्हणून या देशाच्या साधनसंपत्तीमध्ये सर्वांचा समान अधिकार असायला पाहिजे होता, परंतु तो समान अधिकार आतापर्यंतही या देशातल्या नागरिकाला प्राप्त झालेला नाही, जो गावकुसाबाहेर खेड्यापाड्यात, तांड्यावाड्यात राहतो. संविधान लिहून आणि ते देशाला प्रदान करून 70 वर्षापेक्षा जास्त काळ लोटला तरीसुद्धा या देशामधला नागरिक, गावकुसा बाहेरचा शेवटच्या टोकापर्यंतचा नागरिक समानतेचा अधिकारी झालेला नाही. असो, 14 एप्रिल हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती दिन अतिशय आनंदाने आपण साजरा करतो. तो उत्सव आहे, सण आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही डोक्यावर घेऊन नाचतो. 14 एप्रिलला आम्ही शहरातून, गावागावातून, प्रत्येक गावातून रॅल्या निघतात, परंतु त्या दिवशी प्रबोधनात्मक असे कार्यक्रम झाले पाहिजे. रॅलीसुद्धा काढली पाहिजे, परंतु रॅलीमध्ये सहभागी होताना जो डीजेचा वापर होतो तो टाळला पाहिजे, कारण डीजे हा अपायकारक आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे काही दिलं, त्यांच्या जन्माच्या दिवशी आपण आनंद उत्सव साजरा केलाच पाहिजे, परंतु नाचून नव्हे, तर पुस्तक वाचून आणि बाबासाहेबांनी जे जे उपदेश केले किंवा जे सांगितलं ते आपण डोक्यामध्ये घालून ती जयंती साजरी केली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांचा उपदेश आपण डोक्यात घातला पाहिजे. सगळ्यांनी तो घातला नाही. आजही आपण चंगळवादीच बनलो. आपल्याला शिक्षण मिळालं, नोकऱ्या मिळाल्या, आपल्याकडे आर्थिक सुबत्ता आली, फार मोठमोठे घरं झाले, मकानं झाले, बंगले झाले, प्रत्येकाच्या घरी दोन दोन चार चार गाड्या, कारा हे उभ्या आहेत. सर्वच काही असताना आपण मागचा इतिहास का विसरतो? बाबासाहेब आंबेडकरांनीच म्हटलं होतं की जो इतिहास विसरतो तो इतिहास घडवू शकत नाही. आणि आपण खरंच आपला मागचा जो काही खरा इतिहास आहे तो विसरलोत का, याचं चिंतन मंथन करण्याची वेळ आलेली आहे. आपण खरंच बाबासाहेब आंबेडकरांचे शिष्य असू, अनुयायी असू, तर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांची संकल्पना पूर्ण करण्यासाठी आपण ते विचार, त्यांनी सांगितले दिलेला धम्म, त्याचे आचरण आपण केले पाहिजे आणि त्यांचा विचार आपण डोक्यामध्ये ठेवून या येणाऱ्या 14 एप्रिलला बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली पाहिजे. हीच माझी आग्रहाची नम्र विनंती. जय भीम, जय संविधान.